आज सकल आज सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील महत्वाच्या महत्वाच्या कार्यकर्त्यांची आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जी आपली तारीख ठरली होती त्याच तारखेला मंगळवार दिनांक वीस मे रोजी या ठिकाणी हा महामोर्चा आझाद मैदान या ठिकाणी होणार आहे. मी ज्यांच्यापर्यंत माझा आवाज या व्हिडिओद्वारे पोहोचतोय त्या सर्व समाजातील तरुणांना, तरुणींना, मातांना, नागरिकांना मी विनंती करणार आहे की आपण या मोर्चामध्ये सहग सहभागी व्हायचं आहे आणि अबकड आरक्षण लवकरात लवकर या सरकारने जाहीर करावं या उद्देशाने सर्व पक्षीय आज या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व आमदार, माजी आमदार, माजी मंत्री जमून या ठिकाणी या मोर्चाची घोषणा करत आहोत. तरी आपण खऱ्या अर्थाने लहूजीचे सैनिक असाल तर आपण या मोर्चामध्ये शंभर टक्के आपण सामील व्हाल अशी मी सगळ्यांना विनंती करतोय. जय लहूजी, जय अण्णाभाऊ.
जय.